बरेच लोक म्हणतात की पैशाला पैसे कमायला भांडवल नसतं. तुम्हाला भांडवल दाखवतो. एक इथं एक डेमो मला येता येता दिसला.
हा,
हे पाठीमागं बघा पाण्याचं किती मांडलेलं आहे.
हे बघा.
त्याच्यावरून असं दिसतं ही पाण्याच्या फॅक्टरी तुम्हाला फक्त 4 रुपयाला मिळेल बनवून, तुमच्या हातात हँडओव्हर झालं. त्यानंतर जास्तीत जास्त तुम्हाला 7 रुपयाला एक बॉक्स आहे, त्याच्यात बऱ्याच बॉटल असतात आणि त्या बॉटल एखाद्या देवस्थानाच्या ठिकाणी कुठेही हॉटेलमध्ये किंवा कुठेही 20 रुपयाला विकले जाते पाण्याचा.
बरोबर. किती किती प्रॉफिट आहे तुम्ही विचार करा आता.
मग ते एक जुना माणूस म्हणतो ना, पाण्याचा पैसा केला जातो, या असा केला जातो.
हे असं करा.
आणि ही 20 रुपयाची बॉटल जर 20 रुपये तुम्ही किंवा 10 रुपये एखाद्या जागे दिले तर फिल्टर पाण्यास तुम्हाला 20 रुपयाचं कॅन भरून भेटेल.
म्हणजे प्रवासात जो खर्च टाळायचा असतो ना, तो कसा टाळायचा आम्ही तुम्हाला पुढे पुढे ते दाखवणार आहे. म्हणजे आम्ही स्वतःचा गॅस, शेगडी, मगाशी भाजीपाला भरलाय, किराणा भरलाय, सगळं प्री प्लॅनिंगने आलोय. म्हणजे जेवणाचा प्रत्येक वेळेला आता आम्ही दुपारी जेवलो आपण, बरोबर?
हा आज कारण की आमचा गॅसचा इतका प्रॉब्लेम होता, आम्हाला गॅस मिळाला नाही म्हणून.
हा, मिळालं नाही. तर दुपारी आपलं किती झालं होतं जेवणाचं?
947 रुपये हे आम्हाला 9 दिवस जाईन आता एवढा केलं.
947 रुपये झाले. हा, आरामात जाईन, आरामात जाईन. आमचा एक भाजीपाला 6 हजारांचा आणि शिवाय 3 दिवसाचा 120 रुपयाचा काहीतरी भाजीपाला झाला.
आणि अजून पण ही जर पाण्याचा पैसा करतात ना, एक माणसाने सांगून गेले आता फिल्टर पाण्याला किती पैसे, गावाकडे सुद्धा तुम्ही एक छोटासा व्यवसाय करू शकता. 1.5 ते 2 लाखात तुम्हाला फिल्टरचा एक अख्खा प्लांट बसून मिळेल. जो तुम्हाला लग्न कार्यात एखाद्याचं डायरेक्ट तुम्हाला 100 कॅनचं ऑफर येईल, कोणाला 50, म्हणजे पाण्याचाच पैसा होऊ शकतो असं नाही, भरपूर प्रकारे पैसे कमवण्याचे.
पैसे कमावणे.
की असं म्हणू नका भांडवल माझ्याकडे नाही म्हणून मी आता घरी बसून आहे, असं कधीच म्हणू नका.
ज्याला शंका आहे ना, म्हणजे खरंच फिरायला जायला जर पैसा तुम्हाला वाचवायचा असेल ना, ह्याच चॅनलला आमच्या फॉलो करून ठेवा आणि आमचे पुढचे कंटिन्यू ब्लॉग बघत चला. आम्ही कसे कसे पैसे वाचवत, किती कमी खर्चामध्ये आम्ही शिरूर म्हणजे पुणे ते काश्मीर आणि काश्मीरवरून गुजरात मार्गे पुन्हा पुणे आम्ही कशा पद्धतीने करतो हे तुम्हाला ह्या चॅनलवर नक्कीच बघायला भेटेल. चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि तुमच्या काही जर आम्हाला सजेशन असतील तर ते कमेंट करून सांगा तेवढं.
फॉलो करा आणि जरी एखाद्याला वाटत असेल, मला कमेंट येतात कामधंदा कर, मी एक सोशल मीडिया वर्कर आहे, म्हणजे ऍक्टिंग करतो, सगळे व्हिडिओ बनवतो, एडिट करतो, हे माझं कामच आहे.
हा. <laughs>
आता एखाद्याला वाटतं तसं, आता व्यवसाय मी तुम्हाला एक सांगितलं, तुम्हाला काय घ्यायचं तुम्ही ठरवा. की एखाद्या ठिकाणी तुम्ही एखाद्या घरून येताना पाण्याचा जार आणू शकता, त्याच्यात तुम्ही एखाद्या जागेवर 10 रुपयात भरू शकता.
म्हणजे आम्ही फिरायला आलो म्हणजे आम्ही इन्व्हेस्ट करतोय ते, आम्ही ब्लॉगिंग करायला आलोय खास.
हा, आणि तुम्ही हे असं समजू नका की तू लागला शिकवायला.
हा, आणि त्यातून आम्ही अर्निंग घेणार आहे ती. असं नाही की आमच्या घरी लय उतू चाललंय आणि मग आता मग तिकडं आम्हाला भाडं मिळतंय आणि मग आम्ही करतोय. प्रत्येक माणूस अशा ठिकाणी इन्व्हेस्ट करतो जिथून त्याला इन्कम मिळतं. तसंच आमचं पण तेच आहे.
असं नाही, मी बी इंजिनियर आहेत, हे पण शिकलेत, हे त्यांनी बिझनेस केला.
हो.
ज्यावेळेस त्यांना तुम्हाला कळलं, म्हणजे एखाद्याला कळत नसेल त्यावेळेस ते दिल्लीपर्यंत त्यांचे रॉ मटेरियलचं काम होतं.
हा,
आता हे त्यांच्या मॅडम त्यांनी सोशल मीडियामधून एवढे मार्केटिंग केलेली आतापर्यंत की मार्केटिंगचे ते 500 रुपये चार्ज करतात, असे किती ॲड करू शकतात शिरूरमधल्या, हे आता त्यांनी दाखवलंय. तसं यांनी आतापर्यंत त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटला पण जाऊन बघा तुम्ही, भरपूर त्यांचे व्हिडिओ आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲड केलेले आहेत. म्हणजे जे आयडिया थिंकिंग ते मनानं नाही येत, त्याला अनुभव लागतो, हे त्यांच्याकडे आलेलं आहे.
उद्यापासून गाडी सुरू झाल्यापासून तुम्हाला सगळे ब्लॉग आम्ही दाखवू कशा आम्ही.
चला मित्रांनो, आता आम्ही ओंकारेश्वरून आम्ही आता थोडंसं जेवण करून उज्जैनच्या मार्गाने जाणार आहे. धन्यवाद.
पैसे कसे वाचवायचे पुढे गेला अजून एकदा दाखवतो.